गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
अंबरनाथ पालिकेच्या शाळांमधील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षण मिळावं यासाठी पालिकेच्या अठरा शाळांना इंटरॅक्टिव्ह पॅनलचं वाटप करण्यात आलंय. कोकण शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते हे साहित्य शाळांना सुपूर्द करण्यात आलंय. अंबरनाथ पालिकेच्या अठरा शाळा असून त्यात डिजिटल शिक्षण देता यावं या उद्देशाने प्रत्येक शाळेला इंटरॅक्टिव्ह पॅनेल, प्रिंटर, प्रोजेक्टर आणि माईक सिस्टम असं दोन लाख चौदा हजार रुपयांचं साहित्य देण्यात आलं. हे साहित्य देण्यासाठी जिल्हा नियोजन समितीचा पंच्याहत्तर टक्के तर अंबरनाथ पालिकेचा पंचवीस टक्के वाटा आहे. अंबरनाथ पालिकेच्या स्थायी समिती सभागृहात शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, पालिकेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या हस्ते हे साहित्य प्रदान करण्यात आलं. यावेळी पालिकेच्या अधिकाऱ्यांसह सर्व शाळांचे शिक्षक उपस्थित होते.
डी पी डी सीच्या फंडातून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार बालाजी किणीकर साहेब, आम्ही सगळ्यांनी मदत करून मी या नगरपालिका हद्दीतील अठरा ज्या शाळा आहेत नगरपालिकेच्या त्यांच्यासाठी आपण पंच्याहत्तर टक्के फंड हा डी पी डी सीचा आणि पंचवीस टक्के फंड हा नगरपालिकेचा, या माध्यमातून आज अठरा शाळांना जवळजवळ दोन को दोन लाख चौदा हजाराचे प्रत्येक शाळेला साहित्य असं एक कोटी पन्नास लाखाचं साहित्य आपण या ठिकाणी दिलं आहे. या साहित्याच्या माध्यमातून सर्व शाळा ह्या नगरपालिकेच्या डिजिटल झालेल्या आहेत. हे साहित्य ज्यावेळेला वर्गामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक शिकवेल त्यावेळेला शिक्षकाला अतिशय प्रभावीपणे अध्यापनाचं आणि अध्ययन गतीने करण्याचं कार्य होणार आहे. सुलभतेने विद्यार्थ्यांना शिक्षण कसं देता येईल, आनंदही शिक्षण कसं देता येईल याकरता या इंटरॅक्टिव्ह पॅनलचा उपयोग होणार आहे. यामध्ये एक टी व्ही असेल, एक प्रोजेक्टर आहे, एक त्याचबरोबर एक प्रिंटर आहे, संपूर्ण अभ्यासक्रमाचा एक पेन ड्राईव्ह आहे. असं चांगलं साहित्य, दर्जेदार साहित्य, चांगल्या क्वालिटी साहित्य आपण या ठिकाणी आज दिलं आहे.
नगर परिषद अंबरनाथच्या ज्या अठरा शाळा आहेत त्या शाळांना डी पी सीच्या माध्यमातून आणि नगरपालिकेचा पंचवीस टक्के हिस्सा या माध्यमातून आमदार साहेबांच्या प्रयत्नातून सर्वच शाळा आपल्या डिजिटल होत आहेत. इंटरॅक्टिव्ह पॅनल आपल्या सर्वच शाळांमधील सर्व खोल्यांमध्ये बसवले जाणार आहेत. त्यामुळे निश्चितच विद्यार्थ्यांना अपडेटेड जो आपण सिलेबस म्हणतो तो त्यांना आधुनिक पद्धतीने शिकवला जाईल आणि विद्यार्थ्यांनाही त्याचं ग्रास्पिंग चांगल्या पद्धतीने होण्यास मदत होईल.
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.